नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस या पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जवळची घंटी देखील दाबा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम बाजार समिती आहे अमरावती. अमरावती या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे चौऱ्याण्णव क्विंटलची आणि कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार शंभर रुपये व जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये व सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बंधूंनो सावनेर. सावनेर या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे चार हजार दोनशे क्विंटलची व सात हजार रुपये हा कमीत कमी दर मिळालेला आहे व सात हजार चारशे एकवीस रुपये हा जास्तीत जास्त दर मिळालेला आहे व सर्वसाधारण दर हा सात हजार पन्नास रुपये आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो भद्रावती. भद्रावती या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे चौदाशे सत्त्याऐंशी क्विंटलची. तर या बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे एकवीस रुपये व सर्वसाधारण दर आहे सातशे सात हजार पस्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो घाटची. घाटची बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे मित्रांनो तेराशे क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार सहा हजार सातशे रुपये व जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार पंचवीस रुपये. तर सर्वसाधारण दर हा सात हजार रुपये आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. तर अकोला या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे एकोणीसशे एकोणावीस क्विंटलची. तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार एकवीस सात हजार चारशे एकवीस रुपये. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये व का सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढ नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.